दुष्काळाच्या झळा बीड जिल्ह्याला बसू लागल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातच खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा. बीड जिल्ह्याला दुष्काळाच्या झळा बसू लागल्याचे चित्र दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजल्याच्या दरम्यान पाहावयास मिळाले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खाजगी टँकरद्वारे पाणीपुरवठा चालू आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये भयावह परिस्थिती असल्याचे या गोष्टीहून निदर्शनास आले, कारण जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे ते पाण्याची कमतरता हे जिल्हाधिकारी कार्यालयातून दूर केली जाते, त्यांना टँकरची सुविधा करून दिली जाते. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला आहे, तोही खाजगी टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला आहे. यावरून आपण समजू शकतो की येणाऱ्या काळात किती भयान परिस्थिती असणार आहे. हे दृश्य दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजल्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात पाहावयास मिळाले.